श्री धर्मवीर मेहरोल यांच्या माध्यमातून श्री साई श्रद्धा मित्रमंडळाच्या वतीने सध्या खाटन रोड परिसरामध्ये नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. या ठिकाणी दररोज विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. काल या ठिकाणी रासगरबाप्रमाणेच महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले. सादर करीत आहोत एक झलक.
नमस्कार, मी धर्मवीर मेहरोल, साई श्रद्धा मित्र मंडळाचा अध्यक्ष आणि देवीची स्थापना झाली तेव्हापासून आमच्या मंडळातर्फे इकडचे नागरिक, आमचे बिल्डिंगचे सगळ्या सोसायटीचे रहिवासी आणि बाहेरचे नागरिक दोन्ही टायमाला सकाळी संध्याकाळी माताजीची आरती करतात, सगळे सहभागी होतात. तसंच प्रत्येक कार्यक्रमाला आता गरबा चालू होणार आहे, तर आमच्या इकडचे सगळ्या मुली, महिला आहे, आई माई सगळं एकत्र एकत्र येणार आहे आणि गरबा पण खेळणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.